नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. नक्की काय असणार अपडेट संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परंतु लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, कारण जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकता. तर पहा काय करायचं लाडक्या बहिणी, सर्वप्रथम तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कॉमेंट करायचं आहे. तुमचे काय जे प्रश्न असतील ते आपल्या चॅनलवरती एज्युकेशन व्हिडिओ असतील, शैक्षणिक म्हणजे शैक्षणिक व्हिडिओ असतील, वेगवेगळ्या योजना असतील, जसे की लाडकी बहीण योजनेशी रिलेटेड अपडेट असतील किंवा जॉबशी रिलेटेड अपडेट असतील, सर्व एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूयात, कारण म्हणजे खूप महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणीसाठी आलेले आहे. तर पहा, दोन महिने संपले परंतु खात्यात पैसे आलेले नाही आहेत. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता चर्चा सुरू ज्या आहे चक्रा सुरू झालेल्या आहे. तीन हजार रुपये कधी येणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडायला सुरुवातच झालेली आहे. पहा, सविस्तर अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण लाडकी बहीण योजनेच्या दोन महिन्याच्या हप्त्याची वाट महिला बघत आहेत. दरम्यान महापालिका निवडणुकाआधी महिलांना पैसे मिळणार का असा प्रश्न लाडक्या बहिणी करत आहेत. तर पहा, लाडक्या बहिणी दोन महिन्याच्या हप्त्याच्या आता प्रतीक्षेत लागून राहिल्या आहेत, कारण नोव्हेंबरचा हप्ता पण आलेला नाही आहे, त्याचबरोबर डिसेंबरचा हप्ता असे टोटल पंधराशे पंधराशे म्हणजे एकूण तीन हजार रुपयाचा हप्ता आता बँक खात्यावरती येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु अजून देखील पैसे जे आहेत ते यायला सुरुवातच झाली नाही. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला, त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की पंचवीस जिल्ह्यामध्ये आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे, परंतु अजून जे बाकीचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली नाही आहे. त्याची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. सर्वप्रथम पहा, तुम्हाला जर ज्या ज्या तुम्ही पंचवीस जिल्ह्यामध्ये असाल आणि तुमचे जर पैसे आले असतील तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका की आम्हाला पैसे आलेले आहेत. तर पहा, पैसे आले की नाही हे चेक करण्यासाठी महिलांच्या बँक खात्यामध्ये आता चर्चा जे आहे चक्रा सुरू झालेल्या आहेत. बँकेमध्ये जात आहेत आणि विचारत आहे की आमचे लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही, महापालिका निवडणुकीआधी महिलांना पैसे मिळणार का असं देखील या ठिकाणी प्रश्न विचारला जात आहे मोठ्या प्रमाणात. लाडकी बहीण योजनेत महिलांना मागच्या दोन महिन्यापासून योजनेचा लाभ जो आहे तो मिळालेला नाही आहे. निवडणुकीच्या रणधुमाळ्यात महिला नोव्हेंबर असेल किंवा डिसेंबर हप्त्याची आता मोठ्या प्रमाणात वाट पाहतात आणि आता जानेवारी सुरू होणार आहे. अगदी तीन ते चारच दिवस बाकी आहेत आणि तीन ते चार दिवसात आता हा डिसेंबरचा महिना देखील संपणार आहे.
गेल्या दोन महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत अजून थकीत आहेत. दरम्यान एकही रुपया खात्यावरती आलेला नाही आहे आणि हेच तपासण्यासारखे तपासण्यासाठी लाडक्या बहिणी आता बँकेनं चक्रा वाढलेल्या आहेत. तर पहा, दोन महिने उलटून गेले तरी पैसे नाही. दोन महिने उलटून देखील योजनेचे पैसे न मिळाल्याने लाडक्या बहिणी आता वाट पाहावी लागत आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर आता महान महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची जी आहे ती आता चिंता या ठिकाणी वाढू लागलेली आहे. गेल्या दोन महिन्यापासून अनेक महिलांच्या खात्यात योजनेचे हप्ते जमा न झाल्याने लाडक्या बहिणी सध्या पैशांच्या प्रतीक्षेत लागून राहिल्या आहेत. अनेक लाडक्या बहिणींना प्रश्न देखील पडत आहेत की लाडकी बहीण योजना बंद तर नाही झाली, नक्की काय प्रॉब्लेम, काय अडचण आहेत की आम्हाला हप्ता भेटत नाही. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे किंवा तांत्रिक कारणामुळे हा निधी रखडला असल्याची अशी देखील चर्चा बाहेर आपल्याला बाहेर किंवा सोशल मीडियावरती आपल्याला ऐकायला मिळते. बँक खात्यावरती पैसे आले की नाही हे तपासण्यासाठी महिलांना बँकेच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. या लाडक्या बहिणीच्या खात्यावर अखेर पैसे कधी जमा होतील हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न निर्माण होतो, महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी महिलांना पैसे मिळणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. राज्यात सध्या महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे सुरू आहे आणि पंधरा जानेवारी ते सोळा जानेवारी रोजी निवडणुका होणार आहेत. याआधी महिलांना पैसे मिळणार का असलं देखील यामध्ये प्रश्न विचारले जात आहेत. मकर संक्रांतीपूर्व मुहूर्त साधत चौदा जानेवारी चौदा जानेवारीच्या रोजी महिलांना पैसे मिळतील का अशी देखील या ठिकाणी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर डिसेंबरचा असो, नोव्हेंबरचा असो आणि जानेवारीचा असो, तिन्ही टप्पे एकत्र साडेचार हजार रुपये मिळणार का, अनेक लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेले आहेत. आता हप्ता केव्हा येतो, तर नक्कीच यापुढची डेट अनाऊन्समेंट झाली, सरकारी अपडेट काही आली तर तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करू. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. वेळोवेळी मी तुमच्यासाठी अपडेट घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्हाला पैसे आले की नाही त्या पंचवीस जिल्ह्यांमधील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.